जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहे ई ॲग्रो केअर नऊ एच पी पॉवर विडर, ते की डिझेल मॉडेलमध्ये आहे आणि सेंटर रोटरी, याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. याच्यावरती गव्हर्नमेंटची सबसिडी कशी मिळते, काय मिळते, सगळ्या गोष्टी आपण याची माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, एक व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की पाठीमागच्या पंधरा ते वीस दिवसापासून आपल्याकडे पॉवर विडरचा स्टॉक उपलब्ध नव्हता, परंतु काल आपल्याकडं हे ई ॲग्रोचे पॉवर विडर आलेले आहे आणि आता याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. चला, मी तुम्हाला आतमध्ये पॉवर विडर दाखवतो आणि माहिती देतो. मित्रांनो, आपण एक दहा अकरा क्वांटिटीमध्ये आपल्याकडे पॉवर विडर उपलब्ध झालेले आहे. तुम्ही बघू शकता, या पेट्यामध्ये सुद्धा पॉवर विडर आहे आणि आता आपण हे नवीनच पॉवर विडर असेंबल केलेलं आहे. याची एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की याला हे जे साईड गार्ड दिलेलं आहे, साईड गार्डमुळं आपला फायदा असा होतो, जर मशीन कुठं पलटी झालं, झाडामध्ये चाललं, मशीनला स्क्रॅचेस वगैरे पडत नाही, याचे वायर वगैरे कशामध्ये गुंतत नाही आणि इझिली फांट्या याच्याने पाठीमागं चालल्या जातात. आता याला ही बॅटरी दिलेली आहे. बॅटरीचा फायदा असा आहे आपल्याला, हे सेल्फ स्टार्ट मशीन आहे मित्रांनो आणि याच्यावरती बॅटरी ऑपरेटेड असल्यामुळं याला तुम्हाला दोरीचं साहाय्याने चालू करायची गरज पडत नाही. ज्यावेळेस बॅटरी खराब होईल, तुम्ही इथं रिकॉईल दिलेलं आहे, दोरीनं सुद्धा या मशीनला चालू करू शकता. आता सेंटर रोटरी मॉडेल म्हणजे काय, जे चाका असतात आपले, या चाकाच्या जागी आपण पाच फुटाचा रोटर बसवत असतो शेतकरी मित्रांनो. हे चाकं काढायचे आणि इथं पाच फुटाचा रोटर बसला जातो आणि त्याला आपण सेंटर रोटरी मॉडेल असं म्हणत असतो. आता या मशीनला दोन फॉरवर्ड गिअर आहेत आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे आणि ऑटो क्लच फॅसिलिटी या मशीनला दिलेली आहे. म्हणजे हा क्लच दाबला मशीन पळणार, क्लच सोडला मशीन जागेवरती थांबणार. म्हणजे पहिले आपल्याला अडचण अशी यायची की मशीन हातामधून सुटायचं, मग थांबत नव्हतं. तर आता क्लच दाबल्यावरच मशीन पळणार, मशीन जर हातामधून सुटली तर जागेवरती स्टॉप होणार. उजव्या हाताला इथं रिव्हर्स गिअर दिलेला आहे आपल्याला आणि इथं हे जे रेसची सेटिंग आपल्याला दिलेली आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला या मशीनची प्राईस आणि अवजार, आता अवजाराचा विषय आपण जर जाणून घेतलं, मशीन असतं नऊ एच पीचं डिझेल सेल्फ स्टार्टमध्ये, पाच फुटाचा रोटर हा मशीन सोबत येत असतो आपल्याला. आणि राहिला विषय अवजाराचा, तुम्ही अवजारा जर पाहिजे असेल तर हायड्रोलिक वखर, लोखंडी चाकं हे सुद्धा आपण याच्यासोबत देतो तुम्हाला, म्हणजे संपूर्ण अटॅचमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला फक्त मशीन आणि रोटर पाहिजे असेल तर आपण ते सुद्धा शेतकऱ्यांना देतो. आता याच्यावरती गव्हर्नमेंटची पन्नास टक्के सबसिडी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी स्कीम आहे महाडीबीटी, महाडीबीटीच्या पोर्टलवरती तुम्ही पॉवर विडर पाच एच पीपेक्षा जास्तसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आणि सबसिडीसाठी पात्र बनवायचं आहे. ज्या शेतकऱ्याने आपले कोटेशन नेलेले, कोटेशन अपलोड केलेले, ते शेतकरी हे मशीन आपल्याकडून घेऊन खरेदी करू शकतात. आता त्यांनी आर टी जी एस पद्धत आहे, आर टी जी एस मारायचं आणि मशीन खरेदी करायची. तर मित्रांनो, ज्यांना वीट भट्टीसाठी पॉवर विडर पाहिजे असेल आपल्याकडे एकदम चांगल्या प्रकारे, ज्यांना मॅन्युअल पाहिजे असेल मॅन्युअल भेटतं, ज्यांना सेल्फ पाहिजे असेल सेल्फ मशीन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता या मशीनची किंमत कशी राहणार आहे, जर तुम्ही मशीन आणि रोटर घेतला तर ही मशीन आपण देणार आहे फक्त आणि फक्त पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये. म्हणजे पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये तुम्हाला मशीन, पाच फुटाचा रोटर सेल्फ स्टार्टमध्ये तुम्हाला आपण देणार आहे. आणि जर तुम्हाला संपूर्ण अवजार, संपूर्ण सेट जर पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त एक लाख पाच हजार रुपयामध्ये आपण हा पूर्ण सेट देणार आहे शेतकरी मित्रांनो. याच्यावरती तुम्हाला पन्नास टक्के शासनाची सबसिडी सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे हायड्रोलिक वखर, लोखंडी चाकं, पाच फुटाचा रोटर, नऊ एच पीचं मशीन, हा सर्व पूर्ण सेट तुम्हाला फक्त आणि फक्त एक लाख पाच हजार रुपयामध्ये आपल्या अवनी ॲग्रोच्या शाखेमध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि स्टॉक आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे. नवीन स्टॉक येत असतो, नवीन स्टॉक जात असतो, परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर नंबर लागल्यामुळं पॉवर विडरचा स्टॉक कमी पडलेला होता आणि आता तो स्टॉक आपण आणलेला आहे, लिमिटेड आहे तो पण. लवकरात लवकर जे शेतकरी लवकर येतील त्यांना प्राधान्य देण्यात येईल शेतकरी मित्रांनो. तसेच आपल्याकडं भरपूर प्रकारचे पॉवर विडर, सात एच पी असेल, नऊ एच पी असेल, बारा एच पी असेल, सर्व पॉवर विडर आपल्याकडे उपलब्ध आहे. पाच एच पीमध्ये डिझेल पॉवर विडर सुद्धा उपलब्ध आहे. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट अशी की सर्वांना शासकीय मान्यता प्राप्त आपल्याकडे पॉवर विडर आलेले आहे मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि कुठलीही फेक वस्तू, फेक गोष्ट माझ्या व्हिडिओमध्ये होत नाही. जे रिअल आहे तेच मी रीलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळं एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये शेतकरी येतील आणि हे पॉवर विडर खरेदी करतील. तुम्हाला जर पॉवर विडर पाहिजे असेल डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, शहाण्णव शून्य चार साठ सत्तर एकाहत्तर या नंबरवरती कॉल करायचा आहे. महाराष्ट्रामधून तुम्ही पाच हजार भरून ही मशीन बुक करू शकता. ट्रान्सपोर्टला मशीन आल्यानंतर बाकीचं पेमेंट तुम्ही करू शकता मित्रांनो. तर लवकरात लवकर या, हे पॉवर विडर खरेदी करा आणि आपल्या आधुनिक शेतीकडे वळा. आणि याचा आंतरमशागतीसाठी असेल, भाजीपाला, फळबाग, भुसारमाल, सर्व पिकांमध्ये चालणारा पॉवर विडर म्हणजे आपलं हे centre rotary model power weeder आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.